नमस्कार,
तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
माझं नाव अनिकेत विजय अडके, राहणार चिखलगोठण, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
आता ह्या ऊस पिकासाठी तुम्ही फिलियाची टेक्नॉलॉजी वापरली ना?
होय.
मग फिलियाची टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं तुमच्या ऊसामध्ये काय बदल झालाय?
फिलिया टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं आपले माती भुसभुशीत झाल्या, मातीत बदल झाला आहे, पांढरे पांढरी मुळी चांगली चालायला लागल्या.
बर.
आणि एक म्हणजे रान आपलं चुनखडी घासल्यासारखं आहे, म्हणजे तांबडं रान आहे.
बर. बर. आणि
त्यामुळं ऊस आधी ह्याच्यापेक्षा चांगला येत नव्हता या रानात.
बर.
आता कसं झालं, ही टेक्नॉलॉजी वापरल्यापासून आपले मार्च एंडिंगला तुटलेली लाग खोडवं आहे, म्हणजे लागण आहे.
हां.
आता ही खोडवं जवळजवळ चार पाच चार पाच कांड्यावर आहे.
म्हणजे मार्च एंडिंगला म्हणजे पाक कारखाना बंद होताना तुटलंय तुमचं.
हा कारखाना बंद होताना तुटलेला आहे. आणि पूर्ण प्लॉट आधी प- गेल्या वर्षी आपला होमनीमुळे गेलेला होता.
बर.
आता हे फिलिया टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं चांगलं उत्पन्न, म्हणजे चांगलं कोंब हे काढले, ती काळोखी चांगली आल्या उसाला.
बर. आता ही खोडवा पीक आहे ना, मग ह्याच्यात लागणीला ज्यावेळेला तुम्ही फिलिया टेक्नॉलॉजी वापरली त्यावेळेला तुमचं हुमणीनं ऊस गेलेलं किती निघाला?
हा, लागणीला जेव्हा वापरली आपण अकरा महिन्यात आपली सुरूची लागण तुटल्या.
बर.
अकरा महिन्यात आपला एकशे तीस टन ऊस गेलाय दोन एकरमध्ये
दोन एकरमध्ये अकरा महिन्यातच.
अकरा महिन्यात.
आणि आत्ता हे खोडवा पीक आपल्याला इथं दिसतंय. मग अजून काय बदल वाटतोय तुम्हाला पिकामध्ये?
पिकामध्ये काय पानाची रुंदी, काळोखी, उंची ऊसाची चांगले वाढले, पेऱ्यात अंतर वाढले.
हां,
हे काय पेऱ्यात अंतर बघा,
हो, इथं दिसतंय आपल्याला पेऱ्याचं अंतर साधारणपणे एक वीत वितीचं पेरं इथं दिसतंय आपल्याला.
पेऱ्यात अंतर वाढले, ऊसाची काळोखी आहे चांगली, फुटव्याची संख्या चांगली वाढल्या.
फुटव्याची संख्या चांगली आहे,
हा, जिथं ऊस दिसत नव्हता तिथं हीच फुटवं काढली ती निघाले.
फुटवं निघाल्यात. आता हा ऊस बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की म्हणजे याच्या आधीच्या ऊस फिलिया टेक्नॉलॉजीमुळे किती उत्पादनामध्ये बदल होईल?
हा ऊस बघितल्यामुळं आता उत्पन्न आता आमचं गेल्या वर्षी लागण एकशे तीस टन गेल्या, खोडवा आमचं शंभर जाईल अशी आमची अपेक्षा आहे.
बर. ओके. तुम्ही फिलिया टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे?
होय, समाधान आहे.
आत्ता तुम्ही भरणी केली हा, म्हणजे खतं वगैरे कधी दिले त्याला?
आत्ता खतं टाकली आम्ही पहिल्यांदा, ती बी आता एक दहा बारा दिवस झाले,
म्हणजे तुमची खतामध्ये सुद्धा बचत झाली आहे.
बचत झाल्या,
म्हणजे एवढ्या कमी खतामध्ये सुद्धा एवढा चांगला ऊस आलाय.
एवढा ऊस आलाय चांगला.
तुम्ही एकंदरीत समाधानी आहे का?
होय, समाधान आहे.
इतर जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
त्यांनी वापरावं, शेतकऱ्याचा फायदा होतो या टेक्नॉलॉजीमुळे, खताची बचत होत्या, इथं माती भुसभुशीत राहत्या, पांढऱ्या मुळीची वाढ चांगली होत्या.
हां, जरा मग माती दाखवा थोडंसं.
हो काय, पांढऱ्यामुळे वरच दिसायला लागले तेव्हा.
हो,
आत्ता आपण भर गाठल्या तरी अजून पांढऱ्या मुळ्यांची वाढ दिसत्या वर. हो का, हा पांढऱ्या मुळे सुटल्यामुळं ऊसाई नुसत्या औषधा एवढी क्वालिटी आहे.
मुळी भरपूर आहे याला,
अजून खतं आत्ता टाकली ते आपण लागू व्हायची.
अजून लागू व्हायचे आहेत.
एकंदरीत तुम्ही फिलिया टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे ना?
हो, समाधानी. इतर शेतकऱ्यांनी बी वापरावी.
ओके, धन्यवाद. वापरावी.
हां.
तुम्ही जी फिलियाला मुलाखत दिली त्याबद्दल फिलियाकडून तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.